पुणे येथून एक धक्कादायक घटना समोर आली. दारूच्या नशेत मुलानेच आपल्या वडिलांच्या अंगावर पेट्रोल ओतून आग लावल्याचं समोर आलंय. या आगीत मुलाचे वडील पन्नास टक्के भाजले असून त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. मृतकाचे नाव रवींद्र उद्धव भालेराव, वय वर्ष एकसष्ट, राहणार सर्वे क्रमांक एकशे तीस दांडेकर पूल असे आहे. ही घटना दांडेकर पूल परिसरात घडली. मृतक रवींद्र भालेराव सुतारकाम करून उदरनिर्वाह करत असत. त्यांचा मुलगा सागर हा देखील छोटी मोठी कामे करतो. बाप लेक दोघांनाही दारूचे व्यसन होते. शनिवारी दिनांक सात रोजी या दोघांमध्ये भांडणे झाली. त्यावेळी रागाच्या भरात सागरने वडिलांच्या अंगावर पेट्रोल टाकून पेटवून दिले. यात वडील रवींद्र हे गंभीररित्या भाजले गेले. आग भडकल्याने सागरने आग आटोक्यात आणली. त्यानंतर त्यांना ससून रुग्णालयात दाखल केले. हे पन्नास टक्के भाजले असल्याचं वैद्यकीय तपासणीत स्पष्ट झालंय. त्यांच्यावर उपचार सुरू असताना मंगळवारी दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी मध्यरात्री भालेराव मरण पावले. या प्रकरणी पर्वती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुभाष महाले पुढील तपास करीत आहेत.